नमस्कार नमस्कार मित्रांनो, काय चाललंय काय नाही? माझं चाललंय बघा. हो का इथं अजून हो का ही चूल चालूच आहे. अजून तिला इजवली बी नाही, त्याच्यावर काय ठेवलं बी नाही. भात करायचा आहे म्हणलं तर जरा 2 मिनिट थांबा. आदान ठेवलं तर इकडे व्हिडिओ होईपर्यंत तांदूळ नीट करायचं कोण, माझा कॅमेरा धरायचं कोण, असं होतंय. त्यामुळे म्हणलं जरा 2 मिनिटं थांबूया, अजून हाय जरा टाइम, पुन्हा घालूया म्हणलं भात. ताई होती एका ठिकाणी सवाशीन, तिकडे गेली ती जेवायला आणि मी होती मसाला बिसाला भाजत होती बघा. आणि हो का इथं ते नारळाची बिल्ट तर बघितलं किती पडले ते. आम्ही आता देवाला गेला एवढं नारळ पडलं बघा, त्याचं काढलंय आणि नारळ वाळू वाळू घातलं ते मधलं मधलं काढून. आणि ती म्हणलं आता चुलीला बिलीला होईल. आज बघा सकाळपासनं स्वयंपाक झाल्यापासनं ताईनच केला आज स्वयंपाक, कपडे धुतली केलं तेव्हापासनं बघा ह्याच्याच नादी लागलो या. मसाला भाजलाय, अजून बारीक करायचा आहे, मग अजून बारीक करायचा आहे. आता जरा भात बीत घालून पोरं बी खातील ना. आता जरा जरा खाल्लंय पोरांनी. हो का इकडं आज शाळा जरा दुपारी लवकरच सुटली या पोरांची. काय ती शाळेत गट संमेलन काहीतरी होतं शिक्षकांचं, आणि त्यांनी फोन केला का मग भाऊजीनी जाऊन आणली.
मम्मी दीदी अनुला मम्मी म्हणते.
ओ ए अनुला मम्मी म्हणती बी का?
नाही दीदीला.
दीदीला अनु मम्मी म्हणती बी. ए ती मम्मी आहे काय? दीदी आहे की?
आणि ही मम्मी आहे.
मम्मी कुठं आहे? मम्मी ती आहे. दीदी कुठं आहे? दीदी
इथं.
हा
मी कुठं आहे?
मी
कुठं आहे?
बाप्पा आहे. लय बोलायला लागले आता. आ
आणि आबा कुठं आहे इथं?
आबा कुठे गेलं? शेताकडे गेलं बी.
आणि काय कुठं गेली? जेवण. तिकडे जेवायला दिली, जेवायला.
जेवायला गेली जेवायला. तुम्हाला नेलं नाही ताईनं जेवायला?
तिकडं तू दिलती काय काल? पोळ्या करायला.
खायला खायला पोळ्या खायला आलते. आणि कुठे पोळी खाल्ली आईच्या तिकडे आलती तेव्हा.
श्यामा आम्ही खेळतोया.
होय, सामान सामान खेळताय बी.
कोपऱ्यात घेऊन सामान घेतोया.
तू काय खेळतय? आ हे किती पाण्यानंच वल वल करून टाकलं हे सगळं.
काय आम्ही तिला दिलं.
आ आजी आंब घेऊन आलती, आंब खाऊन कपडे भरवून टाकले ते. आ
दगड चपाती आहेत.
दगडाच्या चपात्या इथे बी.
आम्ही खेळतोया.
बोला येत नाही काय येऊन बोलतोय इथं मग?
ही हिची भाषा ना तिकडं नाही का तिने?
तिची भाषा कळत नाही बी. तुझी भाषा कळते का? तुझी कसली भाषा आहे?
चांगली.
इंग्रजी आहे का मराठी आहे? इंग्लिशची. आ दीदी तिकडे का जाऊन बसली? दीदी आहे तिकडे का बसली?
होय बापू वाजवतोय पिपाणी तो. बापू बचलाय वे वाजवतोय वे पुई. होय माझी टिकली दिसली काय पुरगी काढून घे. तुझी टिकली आहे की तुझ्या कपाळाला बघू. ह्यात बघ, ह्यात टिकली दिसते बघ इथं बघ. आहे का? हाय टिकली. हाय का नाही टिकली? हा दीदीला बी हाय. गुटीला गुटी टिकली आहे का तुला?
हाय.
ह्यात बघ बर.
मला पण आहे.
हाय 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 बारक्या टिकल्या त्या ग. दिसते त्या, दिसते त्या तुमच्या बी. मनाची बी हाय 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 मनाची बी.
मला पण आहे. मोनाची दोन आहे त्या.
तुम्हाला पुण्यचा भात करू का पांढरा करू खायला?
फुन्नीचा.
पांढरा करते की दूध भात तूप खावा की.
पांढरा.
पुण्यचा भात शाळेत बी खाताय की. आजी आहे तिकडे बसली बी. पाखरा हानती आजी ग. पेरलंय आजी ना, मका पेरली तिथं ग. हा पाखरा हानती. लय ध्यान आहे कुठं बी. आजी हाक मार. ए अगं तिच्या पाया पाय दिलता मना तू. सर सर सरली सरली. पाया पाय देते तुझ्या वे. पाया दिला वे. पाय देते मोना. मोना पाय देते. तू शानी आहे का अनु? अनु मम्मी म्हण बर. मम्मी कसं असं वे. पप्पा म्हण बर. कुठे आहे पप्पा? तिकडं गेलो रानात वे. आबा म्हण बर. आबा आबा.
मम्मी मम्मी दीदी मग बापू
ताय म्हण बर. ताय आबा.
अगं ते मोनी ताया बापूला दादी.
होय.
दीदीला मोठी दीदी.
आव आव.
आणि मला अक्का. अगं मम्मी मला अक्का मार आणि दीदी मोठी दीदी.
होय
मम्मी ती बॉल खेळते. तुझ्या कशी बात आहे ग.
<laughs> तसं मारते काय ग मग? ती बी मारतय बघ तुला आता. नको मारू आणू नको. दगडानं मारून लागेल की तिला, लागल की तिला. अक्का म्हण बर तो. अक्का म्हण म्हणते ती का मला. अक्का म्हण म्हणते. नको मारू. बॉल आणला बॉल दीदीने खेळायला. जा बॉल खेळाय बॉल. पोरं बघा आता हिरवाळचं खेळायला लागले ती. आज हिरभर तसं म्हणा हिरवाळचा ती वाजवतय ती वी. यो कसलं वाजतंय ते करडू वराडल्यावर. बापू बोंग कुठं आणलं? गावातल्या जत्रेत आणलं होतं आहे का नाही? दोनच राहिलं ते.
माझा आणि कुठे फक्त राहिलं या.
माझ्या कानात ओरडती वी.
मम्मी माझ्या
बस करा की आता, बस की. कालवा कर ना कानात माझ्या.
दीदीच्या आणि माझ्या आहे, मोनीच्या आणि बापूच्या तुटलं, दीदीचं घेतलं बापून.
अनुचं बी तुटलं, आणून तसं तर तोडून टाकलं होतं. त्याच्या वरचं काय मग बापू कागद माना ती वर बसव त्याच्या, त्यात माती भरती काय, ती वर बसव पुंगळीच्या त्या. हा दे त्याकडे, त्याकडे दे. असू द्या, बार काय घेऊ द्या त्याला. तुला बी देत नाही ती बी, देत नाही ती बी. हे सारखं ह्याला जर कोणी खोडी गेली तर मम्मी ती, मम्मी ती म्हणा येतंय आणू लगेच. शिरडा आली काय बघा, शिरडा तुम्हाला दाखवते कुठं आहे ती, लय लांब आहे का इकडं तळ्याच्या पलीकडे बारीक बघितलं दिसते तेव्हा ती पांढरा शर्ट भाऊजीचा, ती लोखंडाचा डाम दिसतोय त्या पलीकडे तेव्हा तिकडं पांढरा शर्ट दिसतोय भाऊजीचा थोडा.
या लागले ते शर्ट घेऊन आबा.
ती काय तिकडं आहे ती.
या लागले ते घेऊन. एवढं लांब जाते तू बाई.
तो तिकडे लांब आहे इथं. त्यांना काय काय जातंय तळ्याच्या पलीकडे आहे बघा, पाण्याच्या पलीकडे आहे इथं. बारीक बघितलं तर दिसतंय, नाही दिसत नाही.
हिला काय म्हणायचं?
हम्म?
हिला.
ह्याला वे पोंगा म्हणायचं, पोंगा.
बघा ते बसते कशी वाटते.
इकडे पोंगा वाजतोय कसं बघू, ये बघू आहे जा पोंगा कसं वाजतोय. आव
खालचं पंगवायचं घेतलं माझ्या.
असू दे, बापूला दे, ती मुलीला देऊन, मुली मोठी आहे, बापूला दे.
मी बॉल खेळते.
हा तुम्ही खेळा जाऊ तिकडे मोठ्या जणी.
ही गोळ्या, गोळ्या, ही मोनीला खेळायची.
आणू मध्ये मध्ये करतय बघा, त्याला कोणच काय देणार.
पुंगी दे, पुंगी म्हणते ती.
दीदी दीदी तुम्ही खेळा, बॉल खेळा दीदी तू मुनी. कोण आहे द्या ग तिला एका एका पट्टा का कसं वाजवतोय ती. लय पोर आगावपणा लय दंगा मस्ती करायला लागले ती. सकाळपासून आज वातावरण बघा असंच आहे, ऊन नाही काय नाही, त्यामुळे जरा बाजूका नको बाजूका नको करत दबकत दबकत भाजलंय बघा. काय करायचं, पोरांचा खेळ चालू आहे बघा इकडं. ओ आ गुडा बा आणू दे गुडीच दे बाया, चावू नको, गुडीला देऊन यायचं जा. ये जा दे गुडीला दे. मोना ए ते दे का आणू बिनोल नादी लावायला, आणि तिथे ती गुडीला दे दे काय आणू. पोरं बघा आगाऊपणा करते ती, एकामेकाच्या हातातलं कुणाला देत नाही ती, काय नाही ती. तुमच्या बी घरी लेकरं असले तर अशीच करते ती का सांगा इसाळ. अहो आमच्यात एक 4-5 आहे ती म्हणून नाही, एक दोघं जरी असले तरी एकूण एकाचा इसाळ करते ती. लेकरं म्हणले एवढं तेवढं चालायचंच. आता काय करायचं, मोठ्याला रडवायचं मग बारक्याला द्यायचं येतंय. पण आता अनुराधा रडायला लागली म्हणून अनुला दीदी म्हणल्यावर रडती म्हणलं का अनुजा बी नेऊन देती लगेचच, तिला लय कळतं या. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, बाय.